स्कंद षष्ठी पौराणिक कथा. शिवाचा दुसरा मुलगा कार्तिकेयच्या जन्माची कथाही विचित्र आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान शिवाची पत्नी सती यांनी वडील दक्ष यांच्या यज्ञात भस्मात उडी मारली तेव्हा शिव शोक करत होते आणि गहन तपश्चर्येत मग्न झाले होते. असे केल्याने विश्व शक्तिहीन होते. राक्षस या संधीचा फायदा घेतात आणि तारकासूर नावाचा राक्षस पृथ्वीवर सगळीकडे दहशत पसरवतो. देवांना पराभवाला सामोरे जावे लागते. सगळीकडे कोलाहल पसरतो आणि सर्व देव ब्रह्मदेवाची प्रार्थना करतात. तेव्हा ब्रह्माजी म्हणतात की शिवपुत्राकडून तारकासुराचा अंत होईल. इंद्र आणि इतर देव भगवान शिवाकडे जातात. त्यानंतर भगवान शंकर पार्वतीच्या प्रेमाची परीक्षा घेतात आणि पार्वतीच्या तपश्चर्येवर प्रसन्न होतात आणि अशा प्रकारे एका शुभ मुहूर्तावर शिव आणि पार्वतीचा विवाह होतो. अशा प्रकारे कार्तिकेयाचा जन्म होतो. कार्तिकेय तारकासुराचा वध करतो आणि देवांना त्यांचे स्थान प्राप्त करून देतो. पुराणानुसार भगवान कार्तिकेयाचा जन्म षष्ठी तिथीला झाला होता. त्यामुळे या दिवशी त्यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शिवपुत्र कार्तिकेय यांना सुब्रमण्यम, मरुगन आणि स्कंद म्हणूनही ओळखले जाते. कार्तिकेयाची पूजा प्रामुख्याने दक्षिण भारतात केली जाते. अरबस्थानातील याझिदी जातीचे लोकही त्यांची पूजा करतात. ते त्यांचे मुख्य दैवत आहे. उत्तर ध्रुवाजवळील उत्तर कुरूच्या एका विशिष्ट प्रदेशात त्यांनी स्कंद नावाने राज्य केले. त्यांच्या नावावरून स्कंद पुराण असे आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.